Hello friends, welcome back to my channel. तर आम्ही लय दिवसातून आज व्हिडिओ बनवला आणि आम्ही चाललो कुठं?
कुठं चाललो?
कुठं चाललो?
कुठं चाललो?
इधर कचरा है, आप देख सकते हो. जैसे हम कचरे डालने आए थे. अभी हम जा रहे हैं मेरे मम्मी के इधर, क्योंकि हम लोग काले दिख रहे हैं, क्योंकि हम लोग अंधेरे में और हम लोग रास्ते पे, बाय the way. और अभी थोड़े थोड़े पे लाइट आई और मम्मी उधर उतने दूर चली गई, आपको दिख भी नहीं रहेगी. हम अपना अलग चैनल बनाएंगे, उसमें हिंदी में बोलेंगे, मराठी में बात नहीं करेंगे.
वही तो.
और चला, आता आम्ही चाललो मम्मीच्या कामात आमच्या चिंटीला बघायला आणि आमच्या चिंटीला जेवण द्यायचं म्हणून आम्ही चाललो. आणि स्वरा काय बोलते?
नाही.
का? काय बोलू? तोंड दिलं देवाने बोलायला एवढं चांगलं, तर बोलत बसायचं. अजून काय करायचं?
काय बोलू?
आणि आता आम्ही इथं रस्त्यात चाललो.
नाही, आम्ही यांना हायवे मध्ये.
आणि आम्हाला इथे आमचं पिंपळेश्वर मंदिर आहे इथे रस्त्यात, तर आम्ही इथं येतो पाया पडायला कधी कधी. आणि आता तुम्ही बघू शकता, आम्ही परत काळोखात आलो. तर आम्ही आता रस्त्यात आहे. किती मोठा रस्ता आहे आणि ही मम्मी आम्हाला चालत चालत घेऊन चालली आहे आणि
एक टॅक्सी बुक करते आणि घेऊन जाते, नाही का?
म मस्त ओलामध्ये असं बसून जायचं, मज्जा करायची. तुमचं काय म्हणणं?
हा, आठशे रुपयाच्या टॅक्सीपेक्षा दोन दोन रुपयाचे पाय परवडतात.
बाय the way, पायाला म्हणजे पैसे नाही द्यायला लागत, आपण चालू शकतो.
हे बघ.
आणि आम्ही मस्त जेवून बिवून बसलो. सात वाजले आत्ताशी. मस्त होळीची एन्जॉयमेंट केली.
कॅमेरामॅन फोकस करो वहाँ पर.
हा, आणि
वो श्वेता का भाई है.
चालेल मला, कारण की माझ्या फेवरेट आहे हे लोक.
श्वेता का भाई श्वेता को देख रहा है घूर के.
मेरा भाई गोरा ना चलेगा, मैं काली हूँ, कुछ नहीं.
घूर के बोलना मैं भाई. श्वेता का भाई श्वेता को गुस्से में देख रहा था. अगर श्वेता
नाही, मला तर नाही वाटत तो रागात बघत होता.
अगर श्वेता उसका हाथ लगाती तो वो उसके हाथ को काट डालता.
तर बघा, आता आम्ही तर गार्डनमध्ये आलो. जसं मी तुम्हाला बोललेलं, तर गार्डनवरून मम्मीच्या कामात जाणार. तर हे गार्डन आहे समोर. आम्ही गार्डनमध्ये एंटर करतो आणि इथे असं काला काला अंधेरा आहे. आणि बाय the way, ये हम लोग है. हम लोग में से एक जन गायब है, क्योंकि उसको बहुत काम था.
बहुत काम.
जीची मम्मी होती.
सोने का काम, sleeping work. She have lots of sleeping work. That's why she has gone to her home.
और हम लोग जा रहे हैं अपना काम करने के लिए. और ये है गार्डन.
अरे इकडे या.
अच्छा चलो इधर से चलो, म्हणजे इकडून चला. अरे आमच्या दिमागचं काय होतं काय माहिती, मधीच हिंदी आणि मधीच इंग्लिश. नाही English नाही, English तर तोंडामधून निघतच नाही.
We have to go straight.
मराठी मराठी.
We have to go straight.
Swara काय बोलते, कुठं घर घ्या?
इथं कॅमेरामॅन फोकस.
हा इथं घर घ्या.
हम्म.
आम्ही आता स्वप्नात हा विचार करू शकतो की हा आमचा बंगला होऊ शकतो, म्हणजे बिल्डिंग मध्ये आम्ही त्या फ्लॅट घेऊ शकतो.
हा पण
बाकी मोठं झाल्यावर बघूया घेऊ की नाही. आणि स्वरा तू काय करणार?
काय ना, हम्म. याच्याहून मोठं घर घेईन.
बंगला.
बाय the way ती बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्ये फ्लॅट घेऊ शकतो आणि ते बंगला नाही बनवू शकत. ओके ओके माय मदर.
मौसी जी, आपका क्या कहना है इस बात पर?
कुछ नहीं, हम तो जा रहे हैं अभी चिंटी के घर.
इस बात पर.
और ये है हमारी चिंटी की बिल्डिंग. हम लोग जा रहे हैं, अभी पहुंच जाएंगे. तर आम्ही आता एंटर करतो आमच्या चिंटीच्या बिल्डिंगमध्ये. आणि इथे आमच्या चिंटीचं घर. चिंटी कुठे? चिंटी आम्हाला बघून घाबरली.
हॅलो. आराम.
आणि आता चिंटी, बाय the way तिचं नाव निको आहे.
निको, ए निको, बंद कर दरवाजा, जाईल ती बाहेर.
आणि
हाय निको.
ती लपून बसले, ती घाबरते आम्हाला. नवीन माणूस आला ना की ते बाहेर नाही येत. आता
वाजलं होतं मला.
ती घाबरून कुठे गेली आहे
निको, ए निको,
बरा. आणि इथे येऊन आता गिटार वाजवायला लागली, म्हणजे तिला बिलकुल पण येत नाही, पण तरी एवढं एक्सप्रेशन फक्त व्हिडिओ काढतोय म्हणून येते, बाकी काय नाही, काय वाजवत वगैरे येत नाही आहे. You are you continue you continue, पण कोण तुझा व्हिडिओ नाही काढणार. बाय. तर आता आम्ही चाललो इथून आणि मम्मी निक्कीला आवाज देते, ती येतच नाही.
निकी, बाय.
तर आम्ही चाललो मस्त आता घरी.
नाही, फिरायला.
फिरता फिरता घरीच जाणार आहे, दुसरं कुठे नाही जाणार. आणि आता आम्ही चाललो
जो आहे
आम्ही चाललो आता घरी.
काय झालं तुझे इव्हेंट तिथं तेच.
डीजे होळीचा.
काय बोलू आता?
काही नको बोलू आता. चला बाय, भेटूया नंतरच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला.
हेच बोलायचं होतं तेव्हा बोलली काय बोलू. तर चला आता आम्ही चाललो घरी.
हा मग काय, बंद करा आता, बाय.
बस एवढंच आजच्या व्लॉगमध्ये. आज असंच मन झालं म्हणून व्लॉग काढला. तर चला बाय बाय.
कारण की आम्हाला काहीतरी भेटलं.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आणि कमेंट करा
हम्म.
कसे वाटतात आमचे व्लॉग आणि सबस्क्राईब पण करा.
आम्ही आजच ब्लॉग काढलाय. ब्लॉग आम्ही बनवत नाही जास्त.
हा कितवा व्लॉग असेल माहिती नाही, लय कमी रेअर दोन तीनच व्लॉग टाकलेले अजून, बाकी मम्मीचेच शॉर्ट्स असतात. आणि बाय the way हा माझा चॅनल आहे पण नावासाठी माझा चॅनल आहे, त्यामुळे चला बाय बाय, गुड नाईट.